आदरणीय व्यासपीठ,
देवीचं नाव कुठं आहे ते?
आदरणीय व्यासपीठ व उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्योतिषप्रेमी यांना मी नम्र नमस्कार करतो आणि मी आजच्या माझ्या ग्रंथाच्या लेखनाविषयी आपल्याला थोडक्यात माहिती देतो. पहिलं म्हणजे पुस्तकाचं नाव आहे भृगुनंदी नाडी खंड 1. आता भृगुनंदी नाडी, भृगु म्हणजे भृगु ऋषी आपले, नंदी ह्याच्यामध्ये थोडासा विवाद आहे, त्याच्यामध्ये जायचं नाही आपल्याला, की नंदी म्हणजे नंदीश्वर ऋषी पण आहेत आणि आपल्या शंकराचं वाहन नंदी हे सुद्धा शंकराच्याच जवळ राहून ह्या शास्त्राच्या सगळ्या ज्योतिषशास्त्राची उत्पत्ती ही शिवपार्वतीच्या संवादातूनच झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या सहवासात राहिल्यामुळे त्यांना ज्योतिषाचं ज्ञान झालं आणि त्यांनी म्हणजे नंदी आणि भृगु ऋषी यांच्या संवादातून जे शास्त्र निर्माण झालं त्याला भृगुनंदी नाडी असं म्हणतात. तशा नाडीशास्त्र हे खूप मोठं शास्त्र आहे, प्रत्येक ऋषींनी लिहिलेलं आहे. सप्तर्षी नाडी आहे, चंद्रकला नाडी आहे, अशा प्रत्येक ऋषींच्या नावाने शिवनाडी आहे. तर आणि तसंच त्याप्रमाणे ताडपत्रावरती आपला अंगठ्याचा ठसा घेऊन त्याच्याप्रमाणे ही नाडी वाचन करतात. त्यालाही नाडी सजीव, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, सजीव नाडी आणि निर्जीव नाडी. तर आत्ता जे मी ग्रंथ किंवा पुस्तक लिहिलेलं आहे, पहिला भाग तो भृगुनंदी नाडी ह्या विषयावरती आहे. जसं की आपल्याला आता प्रत्येक शास्त्राला एक काहीतरी आधार लागतो, त्याप्रमाणेच आपल्यालाही भृगुनंदी नाडीचा अभ्यास करण्यासाठी एक कुंडली पाहिजे. जसं केपीमध्ये त्यांनी होराई कुंडली येतात, नंबर सांगायचा त्या लग्नाची कुंडली येते. नंतर लाल किताबमध्ये लग्न स्थिर असतं, म्हणजे एक मेष राशी ही प्रथम भावामध्ये असते आणि ग्रह त्याप्रमाणे फिरतात. ग्रह पण ते फिक्स करायचे आपल्या मूळ लग्न कुंडलीप्रमाणे. तसंच भृगुनंदी नाडीमध्ये काय होतं की जीवकारक ज्योतिषामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाला जीवकारक ग्रह म्हटलेला आहे, कारण तो जीव म्हणजे जीव आहे तो स्वतः. मग आता पृथ्वीवरती जन्म घेतल्यानंतर मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, त्याच्यामध्ये जीव आहे, जिवंत आहे. म्हणून गुरुग्रह ज्या स्थानामध्ये आहे, त्या ज्या राशीमध्ये आहे ते स्थान प्रथम स्थान मानायचं आणि त्याप्रमाणे बाकीच्या ग्रहांची मांडणी करायची. आपल्याला सुरुवातीला पहिल्यांदा सोपं जावं म्हणून. आपल्याला भृगुनंदी नाडीमध्ये बाकी काही लागत नाही, ग्रह आणि ग्रहांचे अंश हे महत्त्वाचे.
प्रत्येक ह्याच्यामध्ये एक ज्या ज्या शास्त्रामध्ये जे जे नियम दिलेले आहेत त्या शाखेप्रमाणेच आपण त्याला जायचं, दुसऱ्या शाखेचे नियम ह्याच्यामध्ये लावायला जायचे नाही. बहुतेक वेळेस आपण असं करतो की आपल्याला प्रश्न जन्मलग्न कुंडलीवरनं काही गोष्टींची उकल नाही झाली तर आपण काय करतो की मग त्या ग्रहाला आपण लग्नस्थानी आणतो, किंवा काही जण काय करतात की दशा ज्या ग्रहाची चालू आहे त्या ग्रहाला आपण लग्नस्थान मानून जन्मकुंडलीप्रमाणे त्याप्रमाणे स्टडी करतो. सिमिलर टू that हे भृगुनंदी नाडीचा अभ्यास करायचा असेल तर गुरुग्रहाला लग्नस्थानात मानायचं, प्रथम स्थानात मानायचं आणि त्याप्रमाणे त्या कुंडलीचा अभ्यास करायचा. आणि मग पुढे गेल्यानंतर आपल्याला कोणता ग्रह कोणत्या ग्रहाच्या पुढे आहे, कोणता ग्रह कोणत्या ग्रहाच्या पाठीमागे आहे ह्यांचा संबंध जोडता यायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा नियम, नवपंचम योगामध्ये असलेले म्हणजेच एकाच तत्वाच्या राशीमध्ये असलेले ग्रह युतीप्रमाणे फळ देतात. हाही आपल्याला नियम कधी कधी आपण म्हणजे कधी कधीच लावतो आपण हा नियम पारंपरिक ज्योतिषामध्ये, पण हा नियम भृगुनंदी नाडीमध्ये महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे द्विद्वादश योगामध्ये असलेले ग्रह, त्रिएकादश योगामध्ये असलेले ग्रह हे सपोर्टिव्ह असतात. तसंच कोणताही ग्रह हा पापग्रह नाही, कोणताही ग्रह हा शुभ ग्रह नाही भृगुनंदी नाडी प्रमाणे. नंतर जो समसप्तक ग्रह आहे, समोरचा आहे, हा एकतर डेस्टिनी ब्रेकर असतो किंवा डेस्टिनी मॉडिफायर असतो. तो त्याला मदत तरी करेल किंवा त्याचा पाय तरी खेचेल, एवढं तर निश्चित. पण तो कोणता कोण आहे, कसा आहे, किती डिग्रीवरती आहे हे बघून, म्हणजे भृगुनंदी नाडीमध्ये डिग्री या महत्त्वाच्या. जो पाठीमागचा ग्रह म्हणजे एखाद्याने प्रश्न विचारला आपल्याला, म्हणजे ज्या रिलेटेड प्रश्न आहे त्या कारकत्वाचा ग्रह बघायचा, त्या कारकत्वाच्या त्या ग्रहाच्या पाठीमागचा ग्रह कोण आहे त्याच्यामुळे आपण अडचणीत आलेलो आहे. म्हणजे समोरचा जातक भविष्य विचारायला आलाय, मार्गदर्शन मागायला आलाय, तर त्याच्या पाठीमागच्या ग्रहामुळे तो अडचणीत आलेला आहे. मग त्याला करायचं काय, त्याच्या पुढचा ग्रह म्हणजे कोण आहे, कोण म्हणजे ज्या ग्रहाची डिग्री जास्त आहे त्या डिग्री त्या ग्रहामुळं मधल्या ग्रहाला प्रॉब्लेम आलाय, प्रश्नाला तो प्रश्न घेऊन आलाय आणि उत्तर का कुठनं मिळणार आहे आपल्याला, ज्या ग्रहाकडे चाललेला आहे तो त्या ग्रहाच्या कारकत्वास रिलेटेड त्यांनी काम केलं, उपाय केले तर त्याला त्याच्यातनं सोडवणूक होणार आहे किंवा त्याला त्याचं सोल्युशन सापडणार आहे. मग तो कोणताही ग्रह असेल. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये गुरुचं प्रमाण म्हणजे प्रोग्रेशन ऑफ गुरु.
असं म्हटलेलं आहे. आता ही सगळी पुस्तकं जी आहेत ती इंग्लिशमध्ये भरपूर अवेलेबल आहेत, नंतर हिंदीमध्ये काही ट्रान्सलेट झालेली आहेत, पण ती एवढी किचकट भाषेत लिहिलेली आहेत, समजायला खूप वेळ लागतो. तर खूप तसं सिंपल शास्त्र आहे हे. प्रोग्रेशनचा उपयोग कधी होतो? आता जसा सिंपल 12 इयर्स प्रोग्रेशन म्हणजे 12 वर्षांनी एक ग्रह, एक घर किंवा एक भाव गुरु पुढे सरकतो. म्हणजे आता आपला पहिला भाव जो आहे गुरु, तो 12 वर्षांनी म्हणजे 13व्या वर्षी दुसऱ्या भावात जाणार. तसंच 1 इयर प्रोग्रेशन पण असतं गुरुचं. तसं 1 इयर प्रोग्रेशन म्हणजे एक वर्ष संपला, म्हणजे जसं पारंपरिक ज्योतिषामध्ये मुंथा असतो, मुंथा दरवर्षी पुढच्या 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 भावामध्ये जातो. त्याचप्रमाणे 1 इयर प्रोग्रेशन बघा, आता माझा जन्म झालाय, वर्षभर माझ्याकडे कुणी ना कुणी बघत असतं, म्हणजे लहान मुलाकडे कोणी ना कोणी एकटं सोडत नाही, बघत असतं. त्याच्यानंतर दुसऱ्या स्थानामध्ये गेल्यानंतर थोडा एक वर्षाचा झाल्यानंतर मी इकडे तिकडे पळायला लागतो. 5 मिनिटं का होईना इकडे तिकडे जाऊन माझं माझं काय, अजून कोणी माझ्यासारखं आहे का हे मी शोधतो, म्हणजे कुटुंब शोधायचा प्रयत्न करतो, कुटुंब स्थान आहे. तिसऱ्या स्थानामध्ये आपण काय करतो? पराक्रम करतो. लहान असताना तिसरं वय लागलं की पराक्रम करतात ना, काही ना काहीतरी उद्योग करतात. चौथ्या स्थानामध्ये गेल्यानंतर आपल्या घरचे पकडतात, चल बाई श्री काढ, असं पूर्वीच्या काळी तरी व्हायचं. आता तर सरळ उचलतात आणि 3.5 वर्षाचा असताना शाळेमध्ये घालून टाकतात, काहीतरी करतात. म्हणजे तिसऱ्या स्थानामधनं चौथ्या स्थानामध्ये आलो आपण, त्यावेळेस आपल्याला शिकायला लागतं, जसं केपीमध्ये त्यांनी सांगितलं. पाचव्या स्थानामध्ये गेल्यानंतर आपण काहीतरी कलाकुसर करतो, चित्र तरी काढतो, काहीतरी करतो. म्हणजे हे जे भाव आहेत या भावांनुसार त्याची, पण हे बघताना आपल्याला पहिल्या प्रथम स्थानामध्ये गुरु मानायचा आहे. गुरु तुम्ही प्रथम स्थानात माना, मग ते दर वर्षाचं प्रोग्रेशन जे होणार आहे त्याप्रमाणे आपल्याला त्या त्या घटना घडताना दिसतील. आता त्या घटना घडतायत नाही घडतायत त्यासाठी बाकीचे ग्रह तर नुसते बसलेले नाही आहेत ना, ते पण काहीतरी काम करणारच. मग ते कसे काम करतील, का काम करतील, मग त्यांचा संबंध मूळ गुरुची प्रोग्रेशनच्या गुरुशी काय झालेला आहे ह्याच्यावरनं त्यांना काय लागणार आहे का, म्हणजे ॲक्सिडेंट होणार आहे, त्याला पहिला नंबर येणार आहे, काय येणार आहे, तो किती डिग्रीवरती आहे कुंडलीतला, जन्मकुंडलीतला ग्रह आणि गोचरीचा ग्रह आणि शिवाय प्रोग्रेशनचे 2 गुरु, असे टोटल 4 गुरु आपल्याला साथ देणारे असतात, म्हणजे आपण स्वतः असतो. आणि बाकीचे जे आहेत ते आपल्याला मॉडिफाय तरी करतात, सपोर्ट तरी करतात किंवा पाय तरी खेचतात. म्हणजे ते कोणते ग्रह, म्हणजे शनी ग्रह आपण म्हणतो, शनी ग्रह वाईट म्हणतात.
भृगुनंदी नाडीमध्ये कोणीच वाईट नाही आहे, कोणीच चांगलं नाही आहे. त्या त्या काळात काय काय होणार आहे. आता नोकरीसाठी कोणी प्रश्न घेऊन आला तर गुरु वगैरे सगळे सोडून देणार मी. पहिल्यांदा शनी कुठे बघणार, शनीला कुठल्या कुठल्या ग्रहांची साथ मिळालेली आहे. मग शत्रू त्याचे असतील, अगदी रवी जरी असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. भृगुनंदी नाडीप्रमाणे जर बघायचं झालं तर शनीच्या नवपंचम योगामध्ये जर रवी असेल, मंगळ असेल, आता हे दोन्ही शत्रू आहेत, परंतु तो गव्हर्नमेंटमध्ये काम करत असेल किंवा गव्हर्नमेंटशी रिलेटेड काम करत असेल, नाही म्हटलं तरी एक असा कोणीतरी असतो. आता रवीचं कारकत्व म्हणजे त्याच्यामध्ये दोन परत कारकत्व येतात की सजीव कारकत्व आणि निर्जीव कारकत्व. सजीव कारकत्वात रवी म्हणजे वडील सजीव कारकत्व झालं. दुसरं सजीव कारकत्व आपला मोठा मुलगा म्हणजेही रवीच आहे. तर असं होऊ शकतं की स्वतः काही गव्हर्नमेंटशी रिलेटेड काम करत नाही आहे, परंतु गव्हर्नमेंटच्याकडनं काही ना काहीतरी इन्कम टॅक्स रिटर्न येत असेल, आपण भरल्यानंतर टॅक्स रिटर्न येत असेल इन्कम टॅक्समधला, TDS जास्त कट झाल्यामुळं असं काहीतरी होत असेल, म्हणजे गव्हर्नमेंट त्याला अडचणीत आणणार नाही एवढं तर नक्की सांगू शकतो. पण अशा कॉम्बिनेशनच्या वेळेस जर केतू जोडलेला गेला असेल, केतू जर कनेक्ट झालेला असेल तर त्याला दंड होऊ शकतो. म्हणजे इन्कम टॅक्स चुकवल्यामुळं, नीट भरलं न गेल्यामुळं, किंवा काय रस्त्याने जाताना गाडी सिग्नल ब्रेक केला, स्पीड ओव्हर स्पीडनी चालवली गाडी, म्हणजे पैसे गव्हर्नमेंटकडे जातील. म्हणजे काय ह्याच्यामध्ये केतू हा म्हणू शकतो आपण की केतू हा या भृगुनंदी नाडीचा विलन आहे आणि गुरु हा हिरो आहे. असं बरंच भरपूर आहे. प्रत्येक वर्षाचं म्हणजे प्रत्येक घराचं महत्त्व सांगितलं त्याप्रमाणे असं गुरुचं प्रोग्रेशन जे आहे ते 6व्या स्थानात गेल्यानंतर बघा 6 वर्षाचं होतो आपण, मग आपल्याला षडरूप येतात, तो मला असं बोलला मग मी असं बघतो, म्हणजे असे, किंवा आपल्याला का लोभ माया वगैरे जे काय आहेत की मला तू हे दिलं म्हणजे आई भाजी आणायला सांगितलं, बघ मी येताना चॉकलेट आणलं तर मी भाजी घेऊन येईन, नाहीतर मला नाही आणायचं. तशा पद्धतीचे आपल्याला 6व्या वर्षी येतात. 7व्या वर्षी काही लग्न होत नाही, परंतु समोरचा जो व्यक्ती आहे तो आपल्याला, आपण पहिलीत वगैरे जातो, मग आपण समोरच्यावरती प्रभाव पडतो किंवा समोरच्याचा प्रभाव आपल्यावरती येतो. 8व्यामध्ये गेल्यानंतर आपण जर व्यवस्थित वागलो नाही तर आपल्याला अडीअडचणी येऊ शकतात 8व्या वर्षी. 9व्या वर्षी आपल्याला भाग्य साथ देतं. 10व्या वर्षी काहीतरी आपण उचापत्या करून करू शकतो काहीतरी, हे आपल्याला ध्यानात येतं. 11व्या वर्षी साधारणतः सगळ्यांच्या बाजूनी म्हणजे आपण धड 10वीकडे जाणार असतो पण 10वीला गेलेलो नसतो, तर या वर्षी तू मजा करून घे, पुढची मग 8वी 9वी 10वी चालू होणार आहे, तर या सुट्टीमध्ये जेवढी मजा करायची तेवढी मजा कर, म्हणजे काहीतरी लाभ होतो.
असं 12व्या वर्षी झाल्यानंतर 13व्या वर्षी आपलं परत आपला जो 12 वर्षाचा गुरु आहे तो द्वितीय स्थानात जातो. आपलं स्वतः केंद्रित असतो, म्हणजे सेल्फ सेंट्रिक असतो तो. आपण कुटुंबाच्या म्हणजे कुटुंबाच्या केंद्रित होतो. आपल्याला आपल्यावरती कुटुंबाचं लक्ष ठेवायचं आहे, म्हणजे आपण असं मार्गदर्शन करू शकतो, वडील किंवा आई वडील आले असतील तर आता मुलाकडे साधारणतः 12 ते 24 वर्षापर्यंत लक्ष द्या. म्हणजे आपण नॉर्मली पूर्वीच्या काळी सांगावं लागायचं नाही, पण आता सांगावं लागतं, नाहीतर त्याचं काहीतरी होतं. मग अशा अडणीडेवे त्याचं पंचमस्थान काय आहे गुरुपासूनचं, मग त्यावेळेस तो काहीतरी घोटाळे करणार. नवम स्थानात गेल्यानंतर धर्माशी रिलेटेड तो काहीतरी करू शकतो का, चांगलं पण करू शकतो, वाईट पण करू शकतो. कसे काय कंडिशन्स असतील बाकीच्या ग्रहांच्या, त्याच्यानुसार आपल्याला पूर्ण त्याच्या आयुष्याची स्टोरी लिहून काढता येते आणि आपल्याला पाठीमागच्या आयुष्याची स्टोरी माहिती पण करता येते. अशा रीतीने यामध्ये अशी फार कॅल्क्युलेशन्स नाही आहेत. केपीमध्ये भरपूर कॅल्क्युलेशन आहेत, समजून घ्यावं लागतं. आता कॉम्प्युटराईज आल्यामुळं ही कुंडली बनवणं सोपं आहे. ह्याच्यामध्ये दुसऱ्या कुठलीही कुंडली म्हणजे वर्ग कुंडली, नवमांश कुंडली, षोडश वर्ग कुंडली वगैरे बघायची गरज नाही. फक्त ठोकळा कुंडली माहिती झाली, त्याच्यावरनं आपण सर्व काही बघू शकतो. तसंच आपल्याला त्याच्या आयुष्यामध्ये असलेले जे नातेवाईक आहेत किंवा त्याच्याशी संबंधित त्याचे मित्र वगैरे आहेत त्यांच्याबद्दलही आपण बोलू शकतो. गुरु जसा आपण स्वतःला मानतो तसं त्यांनी विचारलं की माझी आई कोण, तर चंद्र. त्याच्यावरनं आपण ते चंद्र कुठल्या कुठल्या ग्रहाशी कनेक्टेड आहे किंवा कुठल्या कुठल्या ग्रहाशी कुयोग होत आहेत किंवा सुयोग होत आहेत त्याच्याप्रमाणे आपण त्याला सांगू शकतो. मंगळ आणि केतू जर एकत्र जोडले गेले आणि तो प्रश्न विचारत असेल आपल्याला की आईचं ऑपरेशन होईल का, आजारी आहे का, तर होण्याचे चान्सेस आहेत. मग सक्सेसफुल होईल का नाही त्याप्रमाणे आपण मग गोचरीनुसार आपण सांगू शकतो. म्हणजे गोचर हे आहे हे महत्त्वाचं, आणि ह्याच्यामध्ये हा एकदम प्रायमरी पार्ट आहे. ह्याच्यामध्ये मी 70 योग जे होत आहेत फिक्स दोन ग्रहांचे मिळून त्याचं फळ काय आणि प्रोग्रेशनचे गुरूंची फळं काय आहेत ह्याच्याबद्दल मी प्राथमिक माहिती पहिल्या खंडामध्ये दिलेली आहे. ॲडव्हान्स भरपूर आहे पुढे पण पूर्ण प्रत्येक गोष्ट कुठल्या दिवशी सॉरी कुठल्या महिन्यामध्ये होईल, कुठल्या वयामध्ये होईल हे सगळं आपण बघू शकतो. पण सध्याला भृगुनंदी नाडी खंडवन हा कालच प्रकाशित झाला. काल मॅडम पण आल्या होत्या, त्याबद्दल धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आला होतात आणि आज मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अनिरुद्ध नक्षत्र ज्योतिष संस्था यांचे मी आभारी आहे. त्याचप्रमाणे संचालिका सौ समीक्षा मॅडम यांचेही मी आभारी आहे. धन्यवाद.
किती सुरेख, कमी वेळात आणि.